नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सक्सेसविषयी बोलणार आहे. खूप जण विचारतात की कुंडलीमधला कोणता एक प्लॅनेट असतो की त्याला मी बॅलन्स केल्यामुळे मला फेम, Success मिळेल. सगळ्यात आधी तुमची पूर्ण जेव्हा कुंडली बघितल्या जाते तर तुमच्या कुंडलीमध्ये सन जो असतो, सूर्य, हा जर तुमचा स्ट्रॉंग असेल तर अशा लोकांना खूप लवकर Success मिळतं. कारण रोज सूर्य निघतो ना, पूर्वेकडनं सूर्य निघतो. कधी ऐकलंय का पश्चिमेकडनं निघाला? नाही. तो मग पश्चिमेकडे डुबतो आणि निघतो पूर्वेकडनं. मग आपल्या कुंडलीमध्ये सन जर वीक असेल तर आपल्याला Success आणि फेम मिळणार नाही. दहा लोकांमध्येही गेलं तर तुम्हाला कोणी लवकर ओळखणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे तुम्हाला करायचं आहे त्याच्यामध्ये सुरुवात लवकर होणार नाही. आपण असं म्हणत आहे ना, मला नवीन शॉप सुरू करायचा आहे, बिझनेस सुरू करायचा आहे, पण ते काम होत नाही. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असं करत करत ती कामं होत नाही. आणि एक चंद्रमा असतो, चंद्रग्रह म्हणजे मनाचा राजा. मग चंद्रमा पण तुमचा वीक असेल तर तुमच्यासोबत निगेटिव्ह गोष्टी सगळ्यात जास्त होतात. जर आपल्याला असं वाटतं की मला फेम Success मिळावं, माझा लोगो आहे, माझं शॉप आहे, या मी ऑफिसमध्ये काम करत आहे, या कुठे पण, की मी या तरावर असलं पाहिजे. कारण आपण या लेवलला जर आहे तर आपली इच्छा असते ना वर जाण्याची. खूप जण असतात की धडपड करतात, प्रमोशन होण्यासाठी समोरच्याला झेलतात. खूप जण म्हणतात की आमच्याकडे कस्टमर येत नाही, गिराईक येत नाही, मला खूप जास्त फेम आणि Success पाहिजे. तर आपल्याला एकच काम करायचं आहे, ते असतात हनुमानजी. आता हनुमानजींचा काय उपाय आहे तो मी आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. हनुमानजी कसे होते ना, हातामध्ये पर्वत घेऊन उडणारे होते, संकट दूर घेऊन जायचे, हातामध्ये संजीवनी आणली त्यांनी, रामजीला त्यांची सीता वापस केली. ते कसे होते की उडायचे, भरारी घ्यायचे आणि Success त्यांना बिलकुल म्हणजे मिळायचं, म्हणजे त्यांच्यामध्ये ती शक्ती होती. मग आपल्याला जर आपल्यामध्ये फेम Success पाहिजे, वरच्या तरावर जायचं आहे, तर आपल्याला एक काम करायचं आहे. कोणत्याही शनिवारी आपल्याला हा एक एकच वेळा उपाय करायचा आहे. झेंडा घ्यायचा आहे ऑरेंज कलरचा विकत, आणि त्याच्यावरती जय श्रीराम किंवा रामही जरी लिहिलं असेल तरी चालेल. तो झेंडा आपल्याला एका मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. आता कोणतं मंदिर? हनुमानजींचं मंदिर. त्या मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही शनिवारी झेंडा अर्पण करता तर आपण म्हणतो की नाही, आपण आपला झेंडा गाडलाय, म्हणजे आपल्याला Success आणि फेम मिळाली आहे. पण त्यानंतर झेंडा गाडणं म्हणजे जेव्हा तुम्ही झेंडा अर्पण करणार त्यानंतर हनुमानजींना तिथे प्रार्थना करा आणि त्या दिवसपासून रोज एक वेळा हनुमान चालिसेचा पाठ करा. जेव्हा आपण हनुमान चालिसेचा पाठ करत आहे त्याच्यामध्ये अष्टसिद्धी नवनिधिके दाता ही लाईन सुद्धा आहे. तर या आठ सिद्धी आपल्यामध्ये येतात. आपल्याला कळतं की कुठे मला काय करायचं आहे, किती पेशन्स ठेवायचे आहे, कुठे किती बोलायचं आहे. या गोष्टी जेव्हा आपल्याला कळतात तर आपल्या कुंडलीमधला सन हा प्लॅनेट पण चांगला होतो आणि चंद्र हा चंद्रमा पण चांगला होतो. चंद्र म्हणजे मन. तुमचं मन जर स्थिर असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट करता ना, मग तुम्हाला त्यात फेम Success मिळत जातं. जर वाटते की हरेक गोष्टीमध्ये मला विजय मिळावा तर झेंडा तुम्ही अर्पण करा. शंभर टक्के सांगते, खूप चांगले रिझल्ट येतील.